हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण क्षयरोग आणि श्वसनरोग राष्ट्रीय संस्थेत विविध पदांची एक भरती निघालेली आहे, नवीन जाहिरात आलेली आहे, त्या जाहिरातीची माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, क्षयरोग आणि श्वसनरोग संस्था असं नाव आहे. 56 जागांसाठी ही जाहिरात आहे. पहा, आता कोणकोणत्या पदांचे नावं पहा. इथं तज्ज्ञ ग्रेड 2 एक पद आहे, सिस्टम विश्लेषक एक पद आहे, आरोग्य शिक्षणाधिकारी एक पद आहे, मानसशास्त्रज्ञ एक पद आहे, हाऊसकीपर एक पद आहे, त्याच्यानंतर एक्सरे तंत्रज्ञ एक पद आहे, ग्रंथालय माहिती सहाय्यक एक पद आहे, लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजे लिपिक 4 पदं आहेत, कनिष्ठ इलेक्ट्रिक मेकॅनिक एक पद आहे, ड्रायव्हरसाठी एक पद आहे. त्याच्यानंतर हॉस्पिटल मल्टीटास्किंग स्टाफ त्यासाठी 43 पदं आहेत आणि ही भरती म्हणजे हे पदं सर्वात जास्त आहेत. हॉस्पिटल मल्टीटास्किंग स्टाफ असं एकूण 56 पदांसाठी ही भरती आहे. आता याचं जे शैक्षणिक पात्रता आहे ते जे हाऊसिंग मल्टीटास्क आहे त्यासाठी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि बाकीची वेगवेगळी पात्रता आहे, कुणाला पदवी आहे, पदविका आहे, MSc, master degree, PhD आणि हे सर्व डिटेल्स पाहायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कोणत्या पदासाठी कोणती पात्रता आहे त्या संदर्भात. पण हे 10वी उत्तीर्णवाल्यांसाठी जे हॉस्पिटल मल्टीटास्किंग स्टाफ आहे ती सर्वात जास्त पद आहेत 43. त्याच्यानंतर तारखा पहा, आता या ठिकाणी जाहिरात आलेली आहे 1 जानेवारी 2021ला. अर्ज करायला सुरुवात 1 जानेवारीलाच झालेली आहे आणि अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख 28 फेब्रुवारी 2021 असणार आहे. त्याच्यानंतर वयाची मर्यादा ते पण पदानुसार आहे, कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 45. ते जाहिरातीमध्ये तुम्ही डिटेल्समध्ये पाहून घ्या. जी फी आहे तर फी डिमांड ड्राफ्टने भरायची आहे. डिमांड ड्राफ्ट कोणाच्या नावाने काढायचं आहे ते पहा, तर Director National Institute of Tuberculosis and Respiratory Diseases, payment at New Delhi. आणि त्याची फी आहे ग्रुप एचे जे पद आहे त्यासाठी 100 रुपये आणि ग्रुप सीच्या पदांसाठी 50 रुपये फी आहे. SC, ST, handicapped, EWS आणि महिला यांना फी नाही. ओपन आणि OBCची फी आहे. त्याच्यानंतर अर्ज कुठं पाठवायचा आहे तर संचालक राष्ट्रीय TB आणि श्वसन संस्था, रोड, श्री अरविंदो मार्ग, नवी दिल्ली, पिनकोड इथं दिलेला आहे. तर या पत्त्यावर आपल्याला अर्ज पाठवायचा आहे आणि ते फॉर्म कुठून डाउनलोड करायचं त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि नोकरीचं ठिकाण आहे नवी दिल्ली. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.